सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं एका आरोपीला अटक करून मोटारसायकल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणले.
दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी शहर गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत असताना एक इसम चोरीची मोटारसायकल घेऊन न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी हॉस्पिटल रोड आतमध्ये बोळात थांबल्याची माहिती प्राप्त झाली. त्यामुळं मच्छिंद्र उर्फ बापू गोरख गायकवाड, वय 32, राहणार न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं चार मोटारसायकली चोरल्याचं कबूल करून त्या काढून दिल्या. मच्छिंद्र गायकवाड यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक 2024 वेळी रात्री एम्प्लॉयमेंट चौक इथून एक, रेल्वे स्टेशन पार्किंग इथून एक, फॉरेस्ट रेल्वे लाईन्स इथून एक, पारशी विहीर कुमठानाका इथून एक अशा चार मोटारसायकली चोरल्याचं सांगितलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी बजावली.